याच्यावर. नमस्कार, मी Sharad Sadvilkar. मी माझ्या देवळे गावातून आज खडगेश्वर मंदिरात आलेलो. तर ह्या देवस्थानाचे आटले घराणे, ह्या म्हणजे प्राचीन हे घराणं आहे. आटले आणि कोण आहे?
आटले सरदेसाई खोत.
आटले सरदेसाई हे लोक इथे कित्येक वर्षापासून ह्या गावात स्थायिक आहेत. तर प्रबोध आटले आहे, तो ह्या देवस्थानाची माहिती देईल आपल्याला. आता बोल.
नमस्कार, मी प्रबोध आटले. ह्या मंदिराचा इतिहास सांगायचा झाला तर 1200 सालापासून जवळजवळ याचा इतिहास आपल्याला पुस्तकांमधनं आढळतो. शिलाहार राजांनी ज्यावेळी कोकण प्रांत पादाक्रांत केला, कोकण प्रांतावर त्यांचं वर्चस्व जेव्हा निर्माण झालं त्यावेळी हा देवळेगाव त्यांनी वसवला. देवळेगाव म्हणजे तालुका, जसा तालुका असतो तसा त्यांनी तो सगळ्या चार गावांना कट करून हा तालुका बसवला. आणि त्यावेळीच हे खडगेश्वराचं मंदिर त्यांनी उभारलं असं आपल्याला पुस्तकातून आमच्या इतिहासातून दिसतंय. तर त्यावेळी त्यांनी हे खडगेश्वराचं मंदिर स्थापन अर्धवट काम त्यांचं झालं आणि त्याचवेळी चालुक्य राजाने त्यांच्यावरती स्वारी केली, तर त्यात त्यांचा दुर्दैवानं पराभव झाला शिलाहार राजांचा. त्यामुळे त्यांनी खडग ह्या शंकराच्या देवळात ठेवलं, त्याच्यामुळे त्याला खडगेश्वर असं नाव प्राप्त झालं. तर ह्याचा उत्सव 125 वर्ष महाशिवरात्रीला मोठ्या प्रमाणात उत्सव 125 वर्षापासून चालू आहे.
125 वर्षापासून चालू आहे साधारण.
महाशिवरात्रीला मोठा उत्सव होतो. तसंच श्रावणी सोमवार तिसरा
नाही, तो पूर्ण 7 दिवसाचा उत्सव असतो तो.
7 दिवसाचा मोठा उत्सव इथे
दिवसभर काय नाही काय प्रोग्राम चालूच असतात तिथे.
आणि महाशिवरात्रीला यात्रा, मोठी यात्रा भरते.
अभिषेक. त्या दिवशी दूर दूरून लोक येतात,
लांबून लोक येतात.
आणि तो उत्सव जो आहे ना तो म्हणजे प्रेक्षणीयच असतो. गावातले तर येतात, आजूबाजूच्या यात्रा भरते इथे. म्हणजे मी ह्या गावातलाच आहे म्हणून थोडे त्याला मी सपोर्ट करतोय. तर यात्रा भरते मोठी, आवर्जून जे खरंच काय म्हणतात ते तुम्हाला आध्यात्मिक किंवा उत्सव रसाचा अनुभव घ्यायचा असेल तर प्रत्येकाने येऊन त्यावेळेचा अनुभव घ्यायचा. आता हे जे फोटोग्राफी करतात गुरव सर, ते आणि मी रात्रभर आम्ही शिवरात्रीच्या दिवशी रात्रभर बसतो. पहाटेपर्यंत कीर्तन चालू असतं. आणि शिवरात्रीच्या दिवशी शंकराच्या देवळात जे जागेल जागरण करेल त्याची सर्व पापं धुतली जातात, असं शिवलीलामृत ग्रंथात म्हटलेलं आहे, बरोबर ना?
बरोबर.
तर अशा पद्धतीने ह्या मंदिराचा इतिहास आहे. पण मग शेवटच्या दिवशी महाप्रसाद असतो.
शेवटच्या दिवशी महाप्रसाद.
श्रावणातले एकाचे पण सांगा 24 तास.
श्रावणातल्या एक्याचं सांग.
त्यानंतर श्रावण महिन्यातून तिसऱ्या श्रावणी सोमवारी दिवसभर भजन कीर्तन, आमचे भजनं, आमच्या इथली भजन मंडळी 24 तास भजन करतात.
हं.
एक्का म्हणतात आमच्या इकडे त्याला.
हो.
तो एक श्रावणातनं खूप चांगल्या प्रकारे इथे उत्सव होतो.
देवस्थान.
देवस्थानचा फार मोठा इतिहास आहेच, पण स्वयंभू देवस्थान आहे आणि हा नवसाला पावणारा देव असल्यामुळं भाविकांची कायम मांदियाळी इथे असते. आमचं आठले घराण्याचं मुख्य देवस्थान असल्यामुळं कुठेही गेलेला आठले शेवट खडकेश्वरला एक वर्षातून एकदा तरी भेटायला येतोच.
हं. बरोबर.
समीर आटले, अलका अलका कुबल आटले हे नेहमी येतात इकडे.
समीर आठले हे सुद्धा, अलका कुबल आठले, ऐश्वर्या नारकर सुद्धा माहेरच्या आठले असल्यामुळे त्या सुद्धा गेल्या वर्षी इथे येऊन गेल्या.
ऐश्वर
हं, बरोबर.
तर प्रत्येक आठले घराण्यातला कोण नाही कोण इथे वर्षभरातून एकदा तरी भेट देऊन जातं आणि या देवस्थानची सगळ्यांनाच भुरळ पडते आणि नवसाला पावणारा असल्यामुळं खूप लोक श्रद्धेनं इथे येतात.
बरोबर.
सगळ्या समाजातली सगळीच लोक इथे कायम येत असतात. आणि इथल्या.
एकदा शिवरात्रीला येऊन त्या ह्या देव म्हणजे उत्सवाचा आनंद नक्की घ्या.
घ्या.
ह्या मंदिराची विहीर आहे बघा, छान तिला असं घुमटाचा आकार दिलाय. हे हरिहर धर्मशाळा आहे ही, म्हणजे जे बाहेर गावावरून लोक येतात त्यांची राहण्याची व्यवस्था होते. आणि हा उत्सव जो असतो त्यावेळेला बरेचसे ब्राह्मण इथे येतात. होम हवन, अभिषेक 6-7 दिवस चालू असतं. कीर्तनकार येतात, त्यांची सुविधा या धर्मशाळेत होते. तसंच कोणी भाविक अनाहूत आला त्याची राहण्याची सोय इथे होते. आणि हा जो संपूर्ण परिसर आहे, 11 प्रदक्षिणा त्यावेळेला होतात पालखीतून महादेवाचे हे 11 प्रदक्षिणा होतात. म्हणजे शिवरात्रीच्या दिवशी, महाशिवरात्रीच्या दिवशी रात्रभरच प्रोग्राम चालू असतात इथे. आता मला वाटतं ह्या मंडपाचं काम, हा मंडप इथे आहे आणि ह्या मंडपाचं आता काम चालू होतं. इथे लग्न कार्य होतात, परत इतरही काही असतात छोटे मोठे प्रोग्राम ते इथे होतात. इकडे इकडे मारा, इकडे प्रोग्राम होतात.
हं.
हे बाजूला विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे, तेव्हा हा व्हिडिओ घेतलाय. भाविकांची रांग आहे आज तिथे. आमचं दर्शन छान झालं, तर धन्यवाद. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. तर तुम्ही जर हे शेअर केलं तर ह्या देवस्थानाची माहिती इतर भाविकांनाही मिळेल. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
ओके.